नमस्कार मित्रांनो, तुम्ही सरकारी नोकरीचे स्वप्न पाहताय? मग ही बातमी खास तुमच्यासाठी आहे. कर्मचारी निवड आयोग म्हणजेच SSC मार्फत दिल्ली पोलीस आणि CISF मधील सहाय्यक उपनिरीक्षक भरती 2025 जाहीर झाली आहे. याच्या एकूण जागा आहे तब्बल 3073. पदांचा तपशील आहे. दिल्ली पोलिसातील उपनिरीक्षक पुरुष याच्या एकूण 42 जागा आहे. दिल्ली पोलिसातील उपनिरीक्षक महिला याच्या एकूण 70 जागा आहे. CAPFमधील उपनिरीक्षक म्हणजे GD याच्या एकूण 2861 जागा आहे. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता आहे पदवीधर. वयोमर्यादा आहे 1 ऑगस्ट 2025 रोजी 20 ते 25 वर्ष. SC ST असेल तर 5 वर्ष सवलत राहील. OBCसाठी 3 वर्ष सवलत राहील. यासाठी लागणारी अर्ज फी आहे जनरल आणि OBC फक्त 100 रुपये. SC ST आणि एक्स सर्व्हिसमॅन फी नाही. अर्ज करण्याची पद्धत आहे ऑनलाईन. महत्त्वाची तारीख आहे, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 16 ऑक्टोबर 2025. परीक्षा आहे नोव्हेंबर आणि डिसेंबर 25मध्ये. संपूर्ण भारतातील नोकरीची सुवर्ण संधी. आजच अर्ज करा आणि तुमच्या स्वप्नातील पोलीस किंवा सुरक्षा सेवेत करिअर घडवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुम्हाला अर्ज कसा भरायचा याची माहिती हवी असेल तर खाली कमेंट करा. आम्ही त्यावर स्वतंत्र मार्गदर्शन देऊ. धन्यवाद.